जिल्हा सत्र न्यायालयामध्ये जे काही कनिष्ठ लिपिक या पदाची निवड प्रक्रिया होत असते त्यामधील सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो किंवा स्टेज असते ते म्हणजे असते मित्रांनो मराठीची टायपिंग. आणि त्यातच त्या त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय असते, आपण वर्षभर, दोन वर्ष, तीन वर्ष काय काय विद्यार्थी या ठिकाणी टायपिंगची तयारी करत असतात, मॅटर त्या ठिकाणी टाईप करत असतात, कशासाठी तर पोस्ट मिळवण्यासाठी. तर पहा, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नेमकं कशा प्रकारचे शब्द टायपिंगमध्ये येत असतात आणि आपल्याला विचारले जाऊ शकतात आणि कशा पद्धतीच्या शब्दांची आपल्याला तयारी करायची आहे. जास्तीत जास्त अशा शब्दांचाच वापर करा तुमच्या टायपिंग सरावामध्ये की जे शब्द परीक्षेला येतील आणि तुम्हाला जास्त वेळ त्यामध्ये लागणार नाही आणि लवकरात लवकर हा पॅसेज तुमचा कव्हर होईल. मग असे शब्द कोणत्या प्रकारचे असतात तर चला पाहूया ते शब्द कोणत्या प्रकारचे आहेत. तर पहा मित्रांनो, हे जे काय पॅसेज दिसत आहे अशा प्रकारचे पॅसेज तुम्हाला जिल्हा सत्र न्यायालयामध्ये मराठीच्या टायपिंगमध्ये येऊ शकतात. पहा, जिल्हा न्याय जिल्हा न्यायालय एक महत्त्वपूर्ण संस्था आहे ज्याच्या माध्यमातून न्यायिक निर्णय लागू केले जातात. तर वाचून घ्या, पहा हे कोणत्या प्रकारचा पॅसेज आहे, कोणत्या प्रकारचे शब्द आहेत. तर हा जो पॅसेज तुम्हाला दिसत अस-, दिसायला मित्रांनो, हे पूर्ण न्यायालयाशी संबंधित आहे. अशा प्रकारचे पॅसेज आणि अशा प्रकारचे शब्द तुम्हाला या ठिकाणी येत असतात. हे झालं पहिला पॅसेज आणि यामध्ये संपूर्ण हा जो पॅसेज आहे तो जिल्हा न्यायालयाशी संबंधित आहे आणि पॅस येणारे पॅसेज आणि शब्दसाठा हे देखील जास्तीत जास्त न्यायालयाशी संबंधित असतो. हा पहा दुसरा पॅसेज, बॉम्बे हायकोर्ट हा महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख न्यायिक संस्था आहे. तर अशा पद्धतीचे पॅसेज, अशा पद्धतीचे शब्द जास्तीत जास्त जो न्याय न्यायाशी रिलेटेड असते, न्यायालयाशी रिलेटेड असतील अशा शब्दांचा वापर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये या परीक्षेमध्ये केला जाऊ शकतो आणि अशाच प्रकारच्या शब्दांचा वापर देखील तुम्हाला तुमच्या सरावामध्ये करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला टायपिंग करणे सोपे जाईल. तर मित्रांनो, मग अशा प्रकारचे जे काही फक्त न्यायालयाशी रिलेटेडच असतील आणि शंभर टक्के एक्झाममध्ये आपला त्याचा फायदा व्हावा यासाठी तुम्हाला कुठून हे बाय करता येईल किंवा खरेदी करता येतील पॅसेज, तर आपण तुमच्यासाठीच हे पॅसेज केवळ न्यायालयीन भरतीसाठी स्पेशल तयार केलेले आहेत आणि याची लिंक मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे आणि तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या ठिकाणी हे दोन्ही पॅसेज तुम्ही बाय करू शकता. आता ह्या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला मराठीशी संबंधित सांगितलेलं आहे, परंतु तुम्ही जेव्हा पॅसेज बाय करता त्यामध्ये मराठी आणि इंग्रजी दोन्ही पॅसेज तुम्हाला आढळते. त्यामध्ये मराठीचे चाळीस पॅसेज असतील आणि इंग्रजीचे चाळीस, एकूण टोटल ऐंशी पॅसेज तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. तुम्हाला जर खरेदी करायची असतील, चांगल्या प्रकारे तयारी करायची असेल, वेळ कमी राहिलेला आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा आणि त्या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता. तसेच नवीन कोणतीही न्यायालयाशी संबंधित रिलेटेड अपडेट घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम या चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.